नमस्कार मंडळी, chulivarchi chav या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे झिंगे. तर मी झिंग्यांना पहिले पाकडून घेतला आणि त्याच्यामध्ये काही असेल तर ते बघून घेतलं, नीट केले चांगले. तर मी बारीकच झिंगे वापरले, कारण बारीक झिंगे लवकरसुद्धा होतात आणि त्यांना निसावंसुद्धा कमी लागतं आणि खायलासुद्धा मस्त लागते. हां, तर हे पहिले मी साठवून ठेव डब्यामध्ये चांगले नीट करून ठेवले होते. आता थोडंसं हे केलं मी फक्त. तर इकडं कढई ठेवली आहे आणि कढईमध्ये झिंगे टाकले, थोडेसे भाजून घेते मी पाच दहा मिनटं. तर थोडंसं तेल टाकून घेते आणि त्याला मस्त भाजते. कधी पण झिंग्याला भाजून घ्या, म्हणजे त्याचा चव मस्त लागते झिंग्याची भाजी केल्यानंतर. असं मस्त पाच दहा मिनटं भाजून घ्यायचं. तर माझे नवरा म्हणत होते वास मस्त येत आहे म्हणजे झिंग्याचा. म्हटलं तुम्हाला झिंग्याचा वास आवडतो का? तर हे दहा बारा लसणाच्या पाकळ्या घेतल्या मी आणि त्यात थोडंसं जिरं घेतलं. तर हे झिंगे इकडं मी भाजत आहे आणि इकडं लसूणसुद्धा काढत आहे, म्हणजे टू इन वन सगळं काम करायचं एका दमातनी. वा वा वा. तर ताटामध्ये झिंगे मी आता काढून घेते आणि इकडे भाजीची तयारी करते. तर मी आता तीन गडू तेल टाकून घेते. तर आता तेल टाकून घेतलेलं आहे. <clears throat> माझा गळा पण बसत आहे, काय काय वातावरण चांगलं नाही आहे. तर हे बघा, कांदा, खोबरं आणि थोडीशी कोथिंबीर त्याच्यामध्ये मी टाकलेली आहे आणि मिक्स पहिले ते भाजून घेतलं आणि मिक्सरमधून काढलेलं आहे. आता तेल तपलं आपलं, त्याच्यात मी लसण टाकला आणि मस्त लसण आता लालसर असा होऊ द्यायचा आणि नंतर तो कांदा खोबऱ्याचा पेस्ट टाकायचा. थोडंसं मीठ टाकून घ्यायचं त्याच्यामध्ये, त्यामुळे तळाशी लागत नाही, मसाला आपल्या तळाशी लागत नाही. तर हे कांदा खोबऱ्याचा पेस्ट टाकला. तर आता मी इकडं लाल तिखट काढून घेते. दोन चमचे चटणी घेतली आहे मी आणि एक चमचा हळद. तर हळद काढायची आहे माझी, तिच्यात आहे तेवढीच टाकते. आणि आपला साधा मसाला घेतलाय.
सहसा अर्धा चमचा आहे मसाला, जास्त मसाला काही टाकायचा नाही, ते शरीरासाठी पण चांगलं नसतं. तर आणि थोडंसं मीठ घेते कारण आपण थोडंसं मसाल्यामध्ये टाकलेलं आहे. आणि हे मस्त याच्यात टाकून देते. हे चांगलं होऊ द्यायचं. माझ्या बाळाला मम्मा म्हणले भूक लागली, म्हटलं थांब थोडासा. तो झिंगे वगैरे काही खात नाही, तो छोटा आहे ना, तर दुसरं पण तो म्हणला मला भूक लागली. म्हटलं थांब बाळा, मी लवकर बनवते आणि तुला देते. हे बघा मस्त असा मस्त मसाला पहिले होऊ द्यायचा, लगेच लगेच टाकायचं नाही, थोडं थोडं पाणी टाकून आपला मस्त मसाला होऊ द्यायचा. नंतर त्याच्यामध्ये झिंगे सोडायचे. असा मसाल्याला तर्री येऊ द्यायची पहिला. तेल सोडपर्यंत पाणी थोडं थोडं टाकलं की मस मसालाही व्यवस्थित होऊन जाते आणि भाजीला तर्रीसुद्धा येते. आणि थोडासा सांबार त्याच्यामध्ये मी टाकून घेते. तर झिंगे हे धरणाहून पकडून आणलेले होते आणि ते वाढून गिडून, म्हणजे माझ्या आईच्या इकडले आहे बरं, आईनं पाठवलेले आहे तिच्या इकडून झिंगे. म्हटलं माझ्या नवऱ्याला आवडते बाई, पाठवत जा, तिच्या इकडं खूप लागते म्हणते, कारण ते कॅनॉल सुटते ना, त्या कॅनॉलने येते म्हणते आणि ते पकडते म्हणते. तर कॅनॉल तुम्हाला माहीत नसेल, ते म्हणते ते उन्हाळ्यामध्ये सोडतात, पाणी नसलं तर धरणाचं पाणी सोडतात, त्याच्यामध्ये येते ते वाहत वाहत, मग पकडता येते मस्त. हे थोडंसं पाणी टाकून टाकलं मी आणि मस्त असं होऊ द्यायचं, पूर्ण मसाला त्याला लागला पाहिजे. आता मी याच्यात पाणी टाकून घेतलेलं आहे आणि याला म्हणजे दहा पंधरा मिनटं शिजू द्यायचं. त्याला शिजायला वेळ लागते कारण पहिले मी पाण्यामध्ये भिजू टाकले नाही, कारण त्याची पाण्यामध्ये भिजू टाकल्याने पूर्ण चव चालली जाते. तर हे झिंगे लहान आहे त्यामुळे मी याला पाण्यामध्ये टाकलेले नाही आहे, मोठे असते तर टाकावं लागलं असतं. तर इकडे मी दहा पंधरा मिनटं भाजी शिजवायला ठेवून देते. तर त्यांनी ताईला म्हटलं त्यांना की झिंग्याच्या भाजीसोबत खायला भाकरी टाक म्हटलं. तर ह्या इकडं झिंग्याच्या भाजीसोबत खायला त्याच्या भावासाठी, त्यांच्या भावासाठी बरं भाकरी टाकत आहे, आमच्यासाठी नसते टाकल्या, हा टाकल्या सर मजा करत आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्याकरिता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर आपल्या भाकरी पण तयार झालेल्या आहे आणि मी त्यांना आता मस्तपैकी वाढते. तर भेटूया नंतर अशाच नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.